सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज भाऊनं पहिल्यांदा हिंगोलीचं नाव घेतलं, हे आमच्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे. त्यासाठी आमच्यासाठी खूप खूप म्हणजे खूपच दीपावलीपेक्षाही मोठा सण आज साजरा केल्यासारखं आम्हाला वाटते. आणि
माझं नाव पायल गजानन शिंदे. माझ्या शाळेचं नाव सरजुदेवी भिकुलाल भारुका आर्य कन्या विद्यालय, हिंगोली. मी गणेशवाडी गणेशवाडी गावामध्ये राहते. म- आमच्या शाळेमध्ये सगळ्यांना सगळ्यांना सायकली, पैसे, ड्रेस सगळे भेटतात, पण आम्हालाच का नाही भेटत? आमच्यावरच हा अन्याय काहून होतो? माझं म्हणणं आहे, आम्हाला आरक्षण भेटा.
अहो, आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला खूप आरक्षणाची गरज आहे. आम्हाला हर गोष्टीत भेदभाव केला जाते. सर्व जातींना सर्व भेटते, पण आमच्याच जातीत असं का? सर्वांना समान. Jarange Patil इतके कष्ट करतात, त्यांच्यासाठी त्यांनी इतकं उपोषण केलं, त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आम आम्ही सर्वजण त्यांच्या मागे आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण द्या.
आमचं शिकण्याचं खूप हे आहे, पण मार्क आम्हाला आरक्षण नसल्यामुळे सगळे आम्हाला मार्क मार्क जास्त तरी पडले तरी बी आम्हाला मागं ढकलतात आणि ज्यांना मार्क कमी पडले, दुसऱ्या जातीला आरक्षण असलं, त्यांना बी त्यांना बी हे भेटत. जय जिजाऊ चौसष्ट एवढंच बोलते आणि माझे शब्द.
ते उभे. आज आमच्या महिला सगळ्या दोनशे अ, स्वयंसेवक आहेत आणि सगळ्या व्यवस्थित चालले. कुठलाही काही प्रकार वगैरे काही घडला नाही. एकदम त्यांच्या बहिणी पाठीराख्या झालेल्या आहे. भाऊ पाठीराखा असते, पण आज आमचा मनोजदादा योद्धा, आज ते आमचे भाऊ असून आम्ही त्यांच्या बहिणी त्यांच्याशी सत्य उ- उभं राहायला सगळे त्यांच्याशी आम्ही सक्तीने उभे आहोत आणि त्याच्या पाठीमागे राहणार आणि अ, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार वगैरे असं काही घडणार नाही आणि शांतता राहिली. आम्हाला एकच मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, बाकी आमचं काही म्हणणं नाही. सर्व काही मराठा त्यांच्या पाठीशी. आता जसा उसळात याच्याही पुढे असाच राहणार, याच्यापेक्षा जोरात राहणार उभा. कोणीही हार म्हणणार नाही. सगळे दादाच्या पाठीमागे सातत्याने उभे राहते. मनोज दादांनी आमच्या स- समाजासाठी आज उभे आहेत ते उपाशी आणि त्यांची तब्येत नसताना सगळे मराठा त्यांच्या पाठीशी उभे, कोणी माघार घेणार नाही, म्हणजे उभे राहणार दादा मागं.
मी आहे स्वयंसेवक. इथल्या आमच्या स्वयंसेविका दोनशे स्वयंसेविका आम्ही अ, नियुक्त केलेल्या आहेत. दादांना प्रोटेक्शन करण्यासाठी. दादा दादांचं स्वागत इथे एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि दादा एकटे कधीच नाही पडलेले. आमचा एवढा जनसमुदाय म- सकल मराठा समाजाचा जे दिसतंय ते लाखोच्या कोटीच्या संख्येने जो स- जनसमुदाय आहे, ते पूर्ण स- जनसमुदाय आमचा दादांच्या पाठीमागं आहे आणि दादांना आम्ही कधीच एकटं पडू देणार नाही.
आजची विराट रॅली आहे, दिवाळी साजरी होते हिंगोलीत.
दिवाळीपेक्षाही अं, काहीतरी मोठं म्हणलं तरी चालेल, कारण दिवाळी शब्द हा खूप छोटा आहे या दादांच्या रॅलीसाठी.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनोज भाऊन पहिल्यांदा हिंगोलीचं नाव घेतलं, हे आमच्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे. त्यासाठी आमच्यासाठी खूप खूप म्हणजे खूपच दीपावलीपेक्षाही मोठा सण आज साजरा केल्यासारखं आम्हाला वाटते. आनंदोत्सव म्हणलं तरी चालतंय.
आजपासून सुरू होणाऱ्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये हिंगोलीमधून सुरुवात झालेल्या या शांतता रॅलीची सुरुवात आदरणीय मनोज जरा मनोजदादा जरांगे यांच्या आगमनाने हिंगोलीतून होत आहे. इथे लाखोंचा जनसमुदाय उपस्थित झालेला आहे. त्यात महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात खेड्यापाड्यातून उपस्थित झालेला आहे. आ आम्ही आमची घरची शिदोरी पाणी घेऊन या रॅलीमध्ये उपस्थित आहोत. आज माननीय ज जरांगे पाटलांनी एक शांततेचा संदेश घेऊन समाजामध्ये जा जी जा जातीय तेढ निर्माण होत आहे हे कुठेतरी थांबली पाहिजे, हा पण एक उद्देश घेऊन शांतता रॅली संपूर्ण मराठवाड्यात आजपासून सुरुवात झालेली आहे. हा शांततेचा संदेश एक सामाजिक सलोखा निर्माण करेल अशी आशा आहे. आणि माननीय Jarange Patil हे एकटे नाहीत तर एवढा सहा कोटी जनसमुदाय त्यांच्या जिजाऊंच्या लेकी, त्यांच्या बहिणी त्यांच्या सोबत आहेत. Jarange Patil हे एकटे पडलेले नाहीत. आम्ही शांततेच्या मार्गाने हा लढा आजपर्यंत घेतलेला आहे. प्रत्येक मोर्चा असो, उपोषण असो, हे शांततेतच होत आहे. पण सरकारने एवढा अंत पाहू नये, लवकरात लवकर समस्त सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढा अंत सरकारने पाहू नये ही सरकारला विनंती करते मी. यापुढील जो लढा असेल तो शांततेचा नसेल, एवढंच माझं म्हणणं आहे. जय. तेरा तारखेपर्यंत जर हा लढा लढ्याची मागणी मान्य नाही झाली, सरकारने काही मागण्या मान्य नाही केल्या तर संपूर्ण सहा कोटी समाज मनोजदादा Jarange Patil यांच्या सोबतच आहे आणि जे दादा म्हणतील, जे ठरवतील, यापुढील दिशा त्यांच्या म्हणण्यानुसार होईल. आम्ही कुठेच कमी पडणार नाही. दादा एकटे कधीच पडणार नाहीत. हा समा पूर्ण सहा कोटी समाज दादांच्या सोबत आहे आणि सोबतच राहील.
सरकारला वाटतंय मनोज दादा एकटे पडले, तर त्यांनी आता लाईव्ह दखल घेतली पाहिजे. किती मराठा समाज आपल्या दादांच्या सोबत आहे. दादाला आम्ही बिलकुल एकटं पडू देणार नाही. आमचं पूर्ण मराठा समाज, महिला, लेडीज, आमच्या दोनशे स्वयंसेवक दादाच्या साठी सुरक्षा कवच म्हणून उभे आहेत.
आज हिंगोलीमध्ये अतिशय जोरदार स्वागत होतंय, काय भावना आहेत एक मराठा म्हणून?
आज पावसाची पावसाची चिंता न करता, शेताची चिंता न करता, कामाधंद्याची चिंता न करता जेवढा मराठा समाज इथं उभा टाकलेला आहे तेवढा मला नाही वाटत कुठल्याही नेत्याच्या पाठीमागे एवढा मराठा समाज उभा असेल. याची पण सरकारनं दखल घेतली पाहिजे.
आरक्षणाचा लढा फार पूर्वीचा आहे, जसं की अण्णासाहेब जावळे आहेत, अ, तर आरक्षणाचा लढा फार त्यांचा पण अ, हे झालेला आहे, आपल्याला सर्वांना माहीतच आहे. परंतु एवढी गर्दी कधी जमा झाली नाही. त्याचं महत्त्वाचं कारण एक असं आहे की निष्कलंक निष्कलंक व्यक्तिमत्व ज्याला म्हणतो आपण, ते आमच्या मनोजदादामध्ये आहे. आणि स्वतःच्या घराची पर्वा न करता सर्व मराठा समाजाच्या घराची पर्वा त्यांनी मला मनाला लावून धरलेली आहे. त्याच्यामुळे हा मराठा समाज त्यांच्या सोबत आहे आणि त्यांना कुठलाच कलंक आतापर्यंत लागू शकला नाही.
माझं नाव पायल गजानन शिंदे. माझ्या शाळेचं नाव सरजुदेवी भिकुलाल भारुका आर्य कन्या विद्यालय हिंगोली. मी गणेशवाडी गणेशवाडी गावामध्ये राहते. म- आमच्या शाळेमध्ये सगळ्यांना सगळ्यांना सायकली, पैसे, ड्रेस सगळे भेटतात, पण आम्हालाच का नाही भेटत? आमच्यावरच हा अन्याय काऊन होतो? माझं म्हणणं आहे आम्हाला आरक्षण भेटा.
अहो, आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला खूप आरक्षणाची गरज आहे. आम्हाला हर गोष्टीत भेदभाव केला जाते. सर्व जातींना सर्व भेटते, पण आमच्याच जातीत असं का? सर्वांना समान. Jarange Patil इतके कष्ट करतात, त्यांच्यासाठी त्यांनी इतकं उपोषण केलं, त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आम- आम्ही सर्वजण त्यांच्या मागे आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण द्या.
आमचं शिकण्याचं खूप हे आहे, पण मार्क आम्हाला आरक्षण नसल्यामुळे सगळे आम्हाला मार्क मार्क जास्त तरी पडले तरी बी आम्हाला मागं ढकलतात आणि ज्यांना मार्क कमी पडले, दुसऱ्या जातीला आरक्षण असलं त्यांना बी त्यांना बी हे भेटत. जय जिजाऊ शिवसेना एवढंच बोलते आणि माझे शब्द.
जरांगे पाटलांची अवस्था बघा तुम्ही खरंच.
एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नाही कोण आला रे, कोण आला?
मराठ्याचा वाघ आला. एवढं आम कृपया करते, आम्हाला आरक्षण द्या. ही यायची अवस्था बघून. एकच मिशन मराठा आरक्षण, एकच मिशन मराठा आरक्षण. अहो, आमच्या जरांगे पाटलाची अवस्था बघा तुम्ही, किती त्यांना किती त्याची परिस्थिती त्यांची परिस्थिती बघा किती त्यांची परिस्थिती बघा किती हे हे आम्हाला आम्हाला ओबीसीतून.
आम्हाला